भेट घेतली, काय परिस्थिती, नातेवाईकांशी बोललात का आणि कशी तब्येत?
नाही, खरं म्हणजे एवढी मोठी दुर्घटना असायला नको, पण आता जे घडलं आहे ते घडलं आहे. पण पब्लिक ट्रान्सपोर्टच्या संदर्भामध्ये आम्ही नगरसेवक होतो त्या टायमाला पण बी एस टी जेव्हा चालवायची तर ड्रायव्हरनी पहिला किती तास आणि किती दिवस एवढं मोठ्या पब्लिकला घेऊन चालणारा प्रवास करणारा जे बसेस असतात किंवा जे व्हेकल असतात त्याला डेपोमध्ये त्याची तयारी ठेवतात, त्यांना ठराविक महिना जास्त त्याला ज्यांना त्याला ट्रेनिंग देण्याचं काम करतात, नंतरच रोडवरती आणतात. आता हे काय चाललं आहे, निवडणुकाच्या आधी जसं टेंडर करण्यात आले असे त्या ड्रायव्हरला पण नेमणूक करायचं, त्याची लेवल आहे का नाही हे बघण्याची जबाबदारी सरकारची होती किंवा जे ॲडमिनिस्ट्रेटिव्ह आहे त्यांची जबाबदारी होती. कारण एवढी मोठी आता अपघात झाला त्याला काय हे उपचार देऊन किंवा थोडे पैसे देऊन काय त्यांचा संसार थोडी चालणार आहे. तर पहिला तर आमची मागणी असेल की जे त्यांचा मृत्यू झाला आहे त्यांना कमी दहा लाख रुपये तर इमिजिएटली हे त्यांना सरकारतर्फे देण्यात यावं. आणि उरलेले आता जशी आहे बसेस वगैरे चालू आहेत आणि जे कॉन्ट्रॅक्टवरती तुम्ही ज्यांना घेत आहेत त्याचा एक्सपिरियन्स लेवल जे आहे ना आणि त्याचं काम करायची पद्धत हे सगळं बघण्याची जबाबदारी ते महानगरपालिकेने घेतली पाहिजे.
पण दहा दिवस त्याला जॉईन करून झाले होते, हेवी व्हेकलचा अनुभव नव्हता तरी सुद्धा त्याच्या हातामध्ये गाडी दिली.
सर या
अधिकाऱ्यांवरती सुद्धा कारवाई का त्यांना त्वरित अटक केली पाहिजे का इतक्या गंभीर पद्धतीने अपॉइंट करणार?
नाही, पब्लिक ट्रान्सपोर्टेशनचा जे व्हेकल म्हणजे बसेस असू द्या, ट्रेन असू द्या, जे काय आपली जे यंत्रणा असते त्याच्यासाठी नियमच तसा आहे. मी आधी नगरसेवक होतो, आपल्या माहिती पंचवीस वर्ष आधी जेव्हा बी एस टीचे सदस्य होतो त्या टायमाला पण परिस्थिती अशीच होती की ट्रेनिंग पहिला त्यांना द्यायचं आणि डायरेक्ट कॉन्ट्रॅक्ट बेसिसवरती येऊन एवढे लोकांची जबाबदारी तुम्ही डायरेक्ट लोकांचे वरती देणं हे योग्य नाही. तो प्रोफेशनल पण नव्हता. ही जबाबदारी फक्त ते ड्रायव्हरच्या संदर्भात राहिली नाही, ज्यांनी त्याला नेमणूक केलेला आहे, ज्या कॉन्ट्रॅक्टवरती घेतलं सगळ्यांवरती सरळ एकतर्फी कारवाई झाली पाहिजे ना. म्हणजे आज फक्त तुम्ही ड्रायव्हरवरती कारवाई केली आणि बाकीच्या लोकांना सोडायचं आहे हे कितपर्यंत योग्य आहे? ज्यांनी हे कॉन्ट्रॅक्ट घेतलं त्याची जबाबदारी होती की त्यांनी याची एलिजिबिलिटी बघायला पाहिजे होती, किती वर्षाचा एक्सपिरियन्स आहे ते बघायला पाहिजे होता, त्याच्यानंतरच त्यातला हे जबाबदारी द्यायला पाहिजे होती.
सर या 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 घटनेवरून पुन्हा एकदा कॉन्ट्रॅक्ट भरतीचा विषय समोर आलेला आहे.
जखमींना मोफत
आजकाल कॉन्ट्रॅक्ट भरती वाढलेली आहे, बंद झाली पाहिजे अशी मागणी आहे का?
नाही, सरकार खरं प्रथम बघायला गेलो तर हा पूर्ण महानगरपालिकेलाच कॉन्ट्रॅक्ट करण्याचा प्रयत्न चालू आहे. आधी बसेसचा टेंडर काढत असताना तेही कॉन्ट्रॅक्टवरती. आता तुम्ही बघा आस्ते आस्ते या महानगरपालिकेमध्ये जे काम करणारे डॉक्टर्स आहेत, नर्सेस आहेत, फॅसिलिटीचे लोक आहेत, त्यांनाही कॉन्ट्रॅक्टवरती घेणार आहे. मग जेव्हा आपण कॉन्ट्रॅक्टवरती घेतोय त्या टायमाला कितपर्यंत त्यांचा रिस्पॉन्सिबिलिटी किंवा त्यांना आपण हे ग्राहक देतो हे सगळं बघण्याची गरज आहे. आज एवढं वर्षापासून जेव्हा हे सर्व्हिसेस देणं हे महानगरपालिकेचं कर्तव्य आहे, बंधकारक आहे, त्याने काय हे मेहरबानी नाही करत आहे. महानगरपालिका या मुंबई शहरामध्ये अशी सर्व्हिस देणे त्यांच्यावरती प्रतिबंधक आहे आणि हे नाही करताना आता जर तुम्ही सगळं जर कॉन्ट्रॅक्ट करून राहिले तर मला वाटतं अशी दुर्घटना होणं
अस्लम सर अस्लम सर आता एक मुद्दा एक
सर, मुंबई महापालिकेवर गेले दोन वर्ष एकही नगरसेवक निवडलेला नाहीये, केवळ प्रशासक बसवले गेल्या दोन वर्षांपासून. हे कितपत गंभीर आहे?
ते सोपं जातो ना. नगरसेवक नसली तर सगळे टेंडर काढायला का हरकत आहे? पाहिजे तशी अधिकाऱ्यांकडून कामं करून घ्यायचं. आज बघा, रोड सहा महिने आधी झाले तरी त्याचं काम चालू आहे, नाले दुरुस्ती झाली तरी त्याचं काम चालू आहे. पाहिजे ते करून घ्यायचं आणि निवडणुका नाही घ्यायचा. कोर्टानं आता कोर्टानं पण काय बोलायचं की आता दोन वर्षानंतर कोर्टानं असं आत्ता वाटलं की निवडणुका झाली पाहिजे. अहो, कायदा सरळ आहे, पाच वर्ष झाली की निवडणुका झाली पाहिजे. मग त्याच्यामध्ये पण डिले करणं योग्य नव्हतं. मला वाटतं त्याच्यामुळे हे सगळं परिणाम जे आहे मुंबईकरांच्या जनताला भोगावं लागतं.
अस्लम अस्लम सर अस्लम सर, आता एक आता एक महत्वाची बाब समोर आलेली आहे की जे जखमी रुग्ण आहेत, मृत झाले त्यांना मदत झाली आहे, पण जे जखमी रुग्ण आहेत त्यांच्यासाठी काही सुविधा इथं अभाव आहे सुविधांचा, एम आर I असेल, सिटी स्कॅन असेल, आणि त्यासाठी त्यांना प्रायव्हेटला बाहेर पाठवलं जातंय.
पेशंटला
असे तक्रार
सरकारने सांगितलं खर्च बीएमसी आणि बीएसटी करणार, तरी सुद्धा खर्च मागितला जातोय, पैसे
तिथे सहा हजार रुपये खर्च आहे.
एम आर I काढण्यासाठी पेशंटला बाहेर रेफर केलं जातं.
घेतले जातात.
हे खरं म्हणतात चुकीची बाब आहे. मी तुम्हाला आधीच सांगितलं की उपचार करण्याची जबाबदारी महानगरपालिकाचं रुग्णालय तर त्यांची आहे. जर इथे सुविधा नाही तर सुविधा देण्याची जबाबदारी प्रशासनाची आहे आणि प्रशासन जर असं वागत असेल तर फार चुकीची बाब आहे. आणि प्रशासनवरती कुठला आता वचकच राहिला नाही, कारण नगरसेवकची निवडणुका झाली नाही आणि आता बाकीचं काय चाललंय ते तुम्हाला माहीत आहे, पण हे योग्य नाही. आणि आत्ता मी जे मागणी करतोय की जे ज्यांचा मृत्यू झाला त्यांना दहा लाख प्लस ज्यांनी इंजरी झाली आहे त्यांना पण शासनातर्फे कमीत कमी एक एक लाख रुपये दिले पाहिजे. आणि ज्यांना करून ते आज जे घरी बसलेत किंवा काम करणारे जे घर चालवणारे लोक आहेत त्यांचं घर कसं चालणार?
Sir, Hindi, Hindi, Hindi.
sir, Hindi, Hindi, Hindi.